ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मिरज बसस्थानक बनला चोरट्यांचा अड्डा. एस टी बसमधील महिला प्रवाशांच्या पर्समधील पन्नास हजार रुपयांची चोरी. मिरज बसस्थानकावर वारंवार होणाऱ्या चोरीचे प्रमाण वाढत असून पोलिसांचे दुर्लक्ष होत आहे.
काल इचलकरंजीवरून एक महिला आपल्या नवऱ्याला औषध उपचार करिता मिरज येथे हॉस्पिटलला घेऊन आली होती. त्यांच्या नवऱ्याला पॅरालिसिस अटॅक येऊन गेला असल्याचे डॉक्टरांनी सांगितल्याने आपल्या नवऱ्याच्या उपचारासाठी मिरज येथे हॉस्पिटलमध्ये उपचार करून परत इचलकरंजीला जात असताना मिरज बस स्थानकात बसमध्ये बसण्यासाठी थांबली होती. बस स्थानकामध्ये प्रचंड गर्दी होती. याचा फायदा घेऊन चोरट्यांनी त्या महिलेच्या पर्समधील सुमारे पन्नास हजार रुपये चोरून पसार झाला. ही महिला एस टीमध्ये बसल्यावर तिला आपल्या बॅगची चेन उघडी असल्याचं त्यांनी बॅग तपासणी केल्यावर त्या बॅगमधील पैसे चोरीला गेल्याचे लक्षात आले. त्यांनी महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्यात धाव घेऊन समक्ष घटनेची माहिती पोलिसांना दिली. पोलिसांनी गुन्हा दाखल करून बस स्थानकावरील सीसीटीव्ही फुटेज चेक करण्यात आलं. त्यामध्ये दोन अनोळखी महिलांनी चोरी केल्याचे निदर्शनास आले. पुढील तपास महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे करीत आहे.
मी हिबजा बाळा माझे नाव मी हिबजा बाळासाहेब चोकावे. मी इचलकरंजीला जात होते मिरजेहून. मग इथं माझ्या पर्समधल्या पन्नास हजार रुपये पैशाची चोरी झालेली आहे बसस्टँडवर, सात नंबरच्या ब बस स्टॅ बस स्थानकावर. मी दवाखान्याच्या कामासाठी म पैसे घेऊन आले होते पन्नास हजार रुपये सोबत. मग इथं मिरजच्या बस स्थानकावर पन्नास हजारची चोरी झाली आहे, माझ्या पर्समधून काढून घेतलेला आहे. एश म्हणजे बसपाशी थांबले होते मी गर्दीमध्ये, ते बसमध्ये चढायच्या अगोदरच ही चोरी झालेली आहे. मी बसमध्ये आत जाऊन सीटवर बसल्यानंतर माझी पर्सची चेन उघडलेलं बघून चेक केलं तर ते पर्समध्ये पैसे नव्हते माझे.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.